गुन्हे सिद्धतेकरिता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारे महाराष्ट्र देशातील पहिले राज्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस कायद्यानुसार सात किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष शिक्षा असलेल्या गुन्ह्यांसाठी फॉरेन्सिक पुराव्यांचा वापर अनिवार्य करण्यात आला आहे. या सुधारणांचा एक प्रमुख भाग असलेली मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन याची सुरुवात महाराष्ट्रात करण्यात आलेली आहे. गुन्हे सिद्धतेकरिता अशी सुविधा सुरू करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे, असे उद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी दिनांक सत्तावीस रोजी काढले. सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे फीत कापून आणि हिरवा झेंडा दाखवून लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर या प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. मुख्यमंत्री म्हणाले, राज्यात एकूण दोनशे एकोणसाठ मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करण्यात येणार आहेत आणि त्यापैकी एकवीस पूर्णपणे सुसज्ज व्हॅन कार्यरत करण्यात आल्या आहेत. ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून क्राईम सीन ॲप्लिकेशन गुन्हे स्थळावर तपासणी करणार आहे आणि यामध्ये पुरावे संग्रहित करून बारकोडद्वारे सुरक्षित करण्यात येणार आहेत. गुन्ह्यांचा उलगडा करण्यासाठी फॉरेन्सिक सहाय्यक पुरवण्यासाठी, पुरावे गोळा करणे आणि विश्लेषण करण्यासाठी ही व्हॅन उपयुक्त ठरणार आहे. या व्हॅनमुळे घटनास्थळी पुरावा तपासणी आणि संकलन शक्य होणार आहे. ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून पुराव्यांची अखंडता राखली जाईल. दोनशे छप्पन्न व्हॅन्स तयार करण्याचे नियोजन आहे. एकवीस व्हॅन सध्या वापरात आहेत आणि त्यामुळे गुन्हेगारी नियंत्रणात आणि अपराध सिद्धी दरात वाढ होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आपल्याला अनेक केसेसमध्ये योग्य पुराव्याअभावी आरोपी सुटताना दिसतात, पण आता तसं होणार नाही आणि त्याच ठिकाणी या किटच्या माध्यमातून शंभर टक्के प्राथमिक आणि अंतिम निष्कर्ष काढ घटनास्थळी काढता येईल, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. जवळपास दोनशे छप्पन्न व्हॅन्स आम्ही तयार करणार आहोत. एकवीस व्हॅन्स सध्या रोल आउट केलेले आहेत. सगळ्या व्हॅन्स रोल आउट होऊन सगळीकडे उपलब्ध होतील, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या व्हॅनमध्ये रक्त, डी एन ए संग्रहण आणि बलात्कार गुन्ह्यात आवश्यक पुरावे गोळा करता येणार आहेत. वैज्ञानिक तज्ज्ञ आणि सहाय्यक कर्मचारी व्हॅनमध्ये असतील. तसेच स्फोटक पदार्थ तपासणी, सायबर गुन्ह्यांमध्ये तपासणीसाठी विशेष फॉरेन्सिक किट्स उपलब्ध असणार आहेत. तसेच व्हॅन सी सी टी व्हीने सज्ज असणार आहे. या व्हॅन कनेक्टेड असणार आहेत आणि त्यामुळे संबंधित पोलीस स्टेशनला संबंधित गुन्ह्याकामी गोळा केलेल्या पुराव्यांची माहिती देता येणार आहे. आणि ही एकत्र प्रणाली असून यामध्ये सुसज्ज mobile forensic van, forensic kits, forensic तज्ज्ञ आणि क्राईम सीन ॲप्लिकेशन यांचा समावेश आहे. त्यामुळे पुरावे गोळा करण्याची प्रक्रिया अधिक कार्यक्षम आणि अचूक बनणार आहे. तपास यंत्रणा आणि फॉरेन्सिक तज्ज्ञ यांच्यात उत्तम समन्वय साधला जाणार आहे. पुरावे नष्ट करणे, पुराव्यांशी छेडछाड करून आरोपींना शिक्षेपासून आता कुणीही वाचवू शकणार नाही. त्यामुळे गुन्हेगारांमध्ये भीती निर्माण होऊन गुन्हे सिद्ध होण्याचे प्रमाण निश्चितच वाढणार आहे, असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितलं आहे. या कार्यक्रमाला राज्यमंत्री गृह ग्रामीण डॉक्टर पंकज भोयर, मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, मुख्यमंत्री कार्यालयाच्या प्रधान सचिव अश्विनी भिडे, प्रधान सचिव राधिका रस्तोगी, प्रधान सचिव अनुप कुमार सिंग, महासंचालक न्याय आणि तांत्रिक संजय वर्मा, न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय संचालक डॉक्टर संगीता घुमटकर, उपसचिव राजेंद्र भालवणे आदींसह गृह विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जेव्हा गुन्हा नोंदवला जातो तेव्हा नियंत्रण कक्ष फॉरेन्सिक पथकाला सूचित करेल. फॉरेन्सिक पथक गुन्हेस्थळाला भेट देऊन ते गुन्ह्याची माहिती नोंदवून क्राईम सीन ॲप्लिकेशनमध्ये अद्ययावत करतील. फॉरेन्सिक तज्ज्ञ गुन्ह्याच्या ठिकाणी छायाचित्रे आणि व्हिडिओच्या माध्यमातून दस्तऐवजीकरण करतील. तसेच वरिष्ठ तज्ज्ञांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संपर्क साधून पुराव्यांचे संकलन आणि तपासणी करून पुरावे पुन्हा तपासून सील केले जातील. त्यानंतर क्राईम सीन रिपोर्ट तयार करून पोलीस अधिकाऱ्याकडे सुपूर्द केला जाईल.